तुम्हाला वाटेल की तुमच्या आरोग्य विमा पॉलिसीच्या विम्याची रक्कम तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी पुरेशी असेल. पुन्हा विचार करा, फक्त एक मेडिकल इमर्जन्सी ही अपुरी ठरू शकते. तुमच्या हॉस्पिटलायझेशनच्या खर्चासाठी तुम्हाला अनलिमिटेड व्हॅल्यू क्लेम आवडेल ना? म्हणूनच HDFC Ergo सादर करत आहे तुमच्या सध्याच्या रिटेल आरोग्य विम्यावर लिमिटलेस ॲड ऑन. पॉलिसीच्या लाईफटाईममध्ये काही विशिष्ट क्लेमसाठी अनलिमिटेड कव्हरेज देऊन लिमिटलेस ॲड ऑन तुमच्या एक्झिस्टिंग हेल्थ प्लॅनला अधिक चांगले बनवते. तुमची मूळ विम्याची रक्कम फक्त 10 लाख रुपये असली तरीही लिमिटलेस ॲड ऑन तुम्हाला सर्वात जास्त गरज असताना कितीही क्लेम करण्याची मुभा देतो. तुमच्या हेल्थ केअर गरजा पूर्ण करत असताना तुमची विम्याची रक्कम अपुरी पडेल याची काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या मूळ विम्याच्या रकमेनुसार तुम्हाला लिमिटलेस ॲड ऑन अंतर्गत इन्फायनाईट क्लेमच्या रकमेसाठी एक किंवा दोन अनलिमिटेड क्लेम मिळू शकतात. HDFC अर्गोच्या विश्वासाने मिळवा हे सर्व. भारतात 15,000हून अधिक हेल्थ केअर नेटवर्क प्रदाते, दर मिनिटाला तीन दाव्यांवर प्रक्रिया, 24,000 कोटींहून अधिक रुपयांचे आरोग्य दावे निकाली. ह्यासह 35 मिनिटात दावे मंजूर. 1.4 कोटींहून अधिक आनंदी ग्राहक आहेत आणि त्यांना 10 भाषांमध्ये कॉल सेंटरद्वारे 24/7 सेवा देत आहे. लिमिटलेस ॲड ऑनसह तुमच्या मेडिकल बिलांवर नाही, तर तुमच्या रिकव्हरीकडे लक्ष द्या. HDFC ERGO Limitless unlimited coverage, जेव्हा सर्वात जास्त गरजेचे असते तेव्हा. प्लॅन करा आज के लिमिटलेस ॲड ऑनसह.